नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात सगळ्या? आज आहे अनंत चतुर्दशी, तर त्याच्यामुळं मी आज सीताफळ रबडी बनवणार आहे. तर मी हा सीताफळ चार सीताफळांचा पल्प काढून घेतला आहे आणि आपण कांदा बारीक करतो ना, ह्याच्यामध्ये स्वच्छ धुवून मी हे गाभा काढून ह्याचे मी छान होतो ह्याच्यामध्ये. थोडं एकदा दोनदा प्रेस केलं की हे बिया आपोआप निघून जातात. तर पुढ पुढचं साहित्य आहे साखर, ही आहे वेलची आणि जायफळची पूड, हे आहे एक लिटर दूध, हे काजू आणि बदामचे काप आहेत. तर आपल्याला एवढंच साहित्य लागणार आहे, साहित्य जास्त लागणार नाही आहे. तर मी सुरुवातीला काय करते, हे दूध आहे ना मी तापायला ठेव म्हणजे तापवून घेतलं आहे, पण ते आपल्याला आ परत एकदा आपण हे करून घेणार आहोत. आता हे दूध मी तापायला ठेवले. हे मी एक लिटर दूध कढईमध्ये तापायला ठेवले. ज जवळजवळ आपल्याला एक लिटरचं पाऊण लिटर तरी दूध करायचे. हे दूध आटायला ठेवायचे आपल्याला आणि मधून मधून ढवळत राहायचे. तोपर्यंत मी कॅरम साखरेचा कॅरमल करून घेणार आहे दूध आपलं आटेपर्यंत. तर हे बघा, मी कढई बदलली होती कारण ती कढई छोटी पडायला लागली, दूध उतरली ना म्हणून मी मोठ्या कढईमध्ये ठेवले. जवळजवळ मी अर्धा तास तरी अर्धा पाऊण तास तरी हे दूध मी आटवून घेतलं आहे. दूध एकदम असं बघा, एकदम असं घट्ट बासुंदीसारखं वाटायला लागले की नाही, असं एकदम घट्ट व्हायला पाहिजे. एक लिटर दूधचं आपण पाऊण लिटरच दूध करणार आहोत, त्या तरच आपली रबडी छान होणार आहे. तर मी आता दुसरीकडे काय करते, एका पातेल्यामध्ये एक पातेलं घ्यायचं, त्याच्यामध्ये तूप वगैरे काहीही घालायचं नाही. पातेलं थोडंसं त्याच्यातलं पाणी वगैरे अंश असेल तर तो आटू द्यायचा आणि गॅस एकदम मंद करायचा. आणि त्याच्यामध्ये ही आपण जी घेतलेली साखर आहे ना, ही साखर सीताफळ गोड आहे त्यामुळे साखर जास्त घालायची नाही, अर्धी वाटी बस होती साखर. तर ह्याचा आपण मंद गॅसवर ह्याचा आपण कॅरमल आता बनवून घेणार आहोत. तर हे बघा, हे असं कॅरमल आपण बनवून घेणार आहोत, कारण आपल्या रबडीला खूप मस्त कलर येणार आहे. साखर आपण अशी घालू शकतो, पण अशी घातली ना रबडी खूप सुरेख दिसते आणि चवीलाही खूप छान लागते. तर मी आता हे दुधामध्ये घालून घेणार आहे. तर हे बघा, मी कॅरमल घातलेलं दाखवलं नाही आहे ह्याच्यामध्ये केलेलं, पण माझ्या एका हातामध्ये मी मोबाईल धरला आहे त्याच्यामुळे मी हे घालून घेऊनच दाखवते. बघा आता दूध किती छान झालं आहे आपलं. तर आता आपण ह्याच्यामध्ये पुढचे साहित्य घालणार आहोत. तर मी काय करते, ह्याच्यामध्ये वेलची पूड आणि जायफळ घालते, ह्याच्याने खूप सुंदर लागते ही आपली रबडी. बघा किती सुरेख झाली आणि एकदम घट्ट झाली अशी. आणि आज जे आपण हा जे हे बनवून ठेवलं आहे हे गरम असताना घालायचं नाही, दूध पूर्ण थंड झाल्यानंतरच हे घा मिश्रण घालायचं आहे आपल्याला. हे र सीताफळाचा आपण जे गर काढून घेतला आहे ना तो घालायचा आहे.
तर आता ह्याच्यामध्ये मी ड्रायफ्रूट घालून घेते. ड्रायफ्रूटमध्ये पिस्त्याचे काप आणि बदामाचे काप घालते आणि परत एकदा हलवून घेते. आणि हे मी आता थंड करायला ठेवते. तर अशा प्रकारे मी काचेच्या भांड्यामध्ये थंड करायला ठेवलं आहे. पूर्ण थंड झाल्याशिवाय आपण हे सीताफळाचा गर आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत. तर मी हे दहा मिनटासाठी थंड करायला ठेवते. तर ही आपली रबडी थंड झाली आहे. मी पूर्ण अशी थंड करून घेतली, एकदम थंड झाली. आता मी ह्याच्यामध्ये काय करणार आहे, ह्याच्यातला मी हा जो पल्प काढून घेतला होता ना तो मिक्स करून घेते. तर आपण थोडा थोडा घालायचा आणि मी हलवून घ्यायचं. असा हा पल्प ह्याच्यामध्ये घालायचा, सगळा घालायचा पल्प, खूप छान होणार मग आपली. पूर्ण घालायचं सगळाच आणि हे मिश्रण असं ढवळून घ्यायचं एकसारखं. तर मी सगळा पल्प घालून घेतला आहे. बघा किती अशी छान एकदम अशी घट्ट झाली का नाही आपली रबडी तयार, किती सुंदर झाली. बाप्पासाठी हा मी आज आता प्रसाद बनवला आहे आणि बाप्पासाठी मी हा हे आज स्वयंपाकाचं ताट बनवलं आहे आणि मी ही रबडी बाप्पासाठी आता मी नैवेद्य दाखवून घेणार आहे. तर कशी वाटली तुम्हाला आजची ही रबडीची रेसिपी? आपल्याला वरून थोडंसं आपल्याला सर्व हे करायचं असेल तरी आपण अजून सु अजूनसुद्धा ड्रायफ्रूट घालू शकतो. हे घालून असं मिक्स करून घ्यायचं, खूप सुरेख लागते हे. तर अशा प्रकारे ही आपली रबडी तयार आहे. जर तुम्हाला आवडत असतील, तुमच्याकडे असतील तर ह्याच्यावरती थोडेसे डाळिंबाचे दाणे घालायचे. दिसायला खूप सुंदर दिसतं आणि चवीलाही खूप छान लागते. असं थोडंसं हलवून घ्यायचं. तर आता आपण बाप्पाला ह्याचा नैवेद्य दाखवून घेणार आहोत. तर आजची रेसिपी तुम्हाला आवडली का? आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.